प्रियदर्शनी महिला विकास संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्यांसह विविध प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार. संस्थेच्या वतीनं उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते समाजात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा सत्कार. प्रियदर्शनी महिला विकास संस्थेच्या अध्यक्ष शीतल पंकज भोयर यांच्या पुढाकारातून महिलांसाठी सतत कार्यरत असते. आदिवासी बहुल भाग, ग्रामीण भागात महिलांच्या आरोग्याविषयी, मानसिक आरोग्याविषयी तसेच महिलांच्या रोजगारांविषयी तसेच कायदेविषयक सल्लाविषयी विविध कार्यक्रम व शिबिर घेऊन मार्गदर्शन केले जातात. अनेक महिलांना प्रियदर्शनी महिला विकास संस्थेच्या माध्यमातून आरोग्य तसेच रोजगार विविध समस्या सोडवण्यासाठी फायदा झाला आहे. निरामय वर्धा या मोतीबिंदू मुक्त वर्धा या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रियदर्शिनी महिला विकास संस्थेच्या वतीनं उत्कृष्ट कामासाठी डॉक्टर विकास महात्मे, मंगेश चिवटे, दुर्गा उत्सव समिती व माहेश्वर नवयुवक मंडळाचा सत्कार करण्यात आला आहे.
आज सेवाग्राम इथे मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा आणि आरोग्य शिबिर अ, आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आम्ही आम- माझी एक संस्था आहे प्रियदर्शनी महिला विकास संस्था, जी महिलांसाठी नेहमी कार्यरत असते आणि त्यानिमित्ताने आम्ही आदिवासी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये जाऊन महिलांना आरोग्याविषयी, त्यांच्या मानसिक आरोग्याविषयी आणि तसेच महिलांना जे रोजगाराविषयी प्रश्न भेडसावत असतात त्यांच्याविषयी आम्ही तिथे कार्यक्रम आणि शिबिर आयोजित करतो आणि त्यांना मार्गदर्शन करत असतो. त्यामुळे काय होते की महिला आमच्या संपर्कात येऊन त्यांना, अशा पुष्कळशा महिला आहे की त्यांना आमच्या या जो- जे आम्ही कार्य करतो त्याचा फायदा झालेला आहे. म्हणून त्यानिमित्ताने आम्ही आज इथे एक आमचा की एक टीम ठेवली आहे, जी डॉक्टर लोक आहे जे मानसिक आरोग्याविषयी महिलांना मार्गदर्शन करत आहे आणि एक वकील लोकांची टीम आहे जी ज्या महिलांना जे काही प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी आज आम्ही इथे बसलेलो आहे. आणि त्याच्यात आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे की महिला त्या गोष्टीचा उपयोग अ, उप- उपयोग घेत आहे आणि त्याचा फायदा करून घेत आहे.